नमस्कार, मी तृप्ती खांडेकर. मी आज तुम्हाला व्हिडिओ शूट कसं करायचं ते सांगणार आहे. पहिल्यांदा तुम्ही प्ले स्टोअरवर जायचं आहे. गेल्यानंतर सिनेमा एफ व्ही फाईव्ह हे ॲप डाउनलोड करायचं आहे. ते ॲप ओपन करा. तुम्ही जर ढगाळ वातावरणात उभं असून व्हिडिओ शूट करत असाल तर हे चिन्ह दाबा. तुम्ही जर सु, सु- सूर्य सूर्य व्हिडिओ शूट करत असाल तर हे चिन्ह दाबायचं आहे. रात्री तुम्ही लाईटच्या उजेडाने व्हिडिओ शूट करत असाल तर हे चिन्ह दाबायचं आहे आणि इथे ब्राईटनेस येते. तुम्हाला जास्त करायचं असेल तर इकडे आणि कमी करायचं असेल तर इकडे. आणि मला मध्यम करायचं आहे, मी मध्यम केलं. तुम्हाला व्हिडिओ चालू करायचा असेल तर इथे क्लिक करा आणि व्हिडिओ झाला असेल तर इथे.